फोन आहे कोणाच येऊ राहिला का नाही? पाहुण्याचा फोन आला काय? हा हॅलो. हा बाबरावच आहे ना? हा, आज येऊ राहिले का? बरं बरं, या या या. हाय पोरगा आहे घरीच आहे. हो हो, चालेल चालेल. हा तुम्हाला रस्ता माहीत नाही ना, तर मी रस्त्यावर थांबवतो, या. हो हो, आज लगेच आपण फायनल करून टाकू. चालेल चालेल. हो.
कोणाचा फोन होता आणि काय फायनल करायचं होतं?
पाहुणे येऊ राहिले पोराला पाहायला
पाहुणे कोणाच्या?
आपल्या.
असं व्हय.
हा
आणि कु- कुठून येऊ राहिले?
हा येवल्यावरून.
कुठून येऊ राहिले? येवलेवरून येऊ राहिले?
हम्म.
अगं बाया, येताना दोन तीन पैठणी साड्या आणा ना म्हणा तिकडून.
हा मग झाली सुरुवात होईल लगेच.
हा. हम्म.
तुला साड्या नाही नेसायला?
अप- येवल्याच्या बरं जाऊन द्या.
अगं सामान झाल्यानंतर मग त्यांच्या गेला का ये बाया का, मग तुला लागत तिथं पैठण घेतील ते.
आणि अं, कुठं कोणी जुळवलं ते? कोणी सांगितलं?
ते ते यानं सांगेल मला गंग्यानं.
हा गंग्यानी.
हम्म.
हा का?
हम्म.
पण तुम्हाला माहित आहे ना मला माझ्या भावाची पोर करायची म्हणून.
त्या बाय त्याचं नाव काढू नको बापुडा, नाव अजिबात काढायचं नाही.
का म्हणून त्याचं नाव काढलं आणि काय होतं?
नाही, त्याची पोरगी मी करू शकत नाही.
का म्हणून नाही करायची?
नाही करणार.
नाही, मला तर माझ्या भावाचीच पोर करायची.
नाही, मी पाहुणे बोलवले, हा संबंध चांगला आहे.
काय नाही? नाही, माझ्या भावाची पोर काय वाईट आहे वाय? हा?
ए डोकं खाऊ नको मावलं, तुला एकच सांगतो.
तुमचं डोकं माझं डोकं खायला काय?
हा,
माझं डोकं काय आहे? भाजी पोळी वाय?
तो भावाचं माझं कधी जमलं का?
मग मी काय करू? तुमचं नाही जमलं तर माझं आणि माझ्या भावाचं चांगलं जुळत आहे.
नाही. भले मा पोरगा असं राहायला चालेल, पण तो भावाची पोर मी करणार नाही.
तुमचं पोरगा राहू राहिलं तसं, पण मग माझं पोरग तसं नाही ठेवणार ना.
हा, म्हणजे तो कुठून तो कुठून आणलं तो पोर?
म्हणजे काय तुम आ मग काय पोरगा काय तुमच्या एकट्याच आहे वाय?
तो पोर तो कुठून आणलं?
अहो पोरगा काय तुमच्या एकट्याच आहे का?
मी होतो म्हणून झाला ना.
हा हा, बरं झालं मला नका सांगू.
आणि मग
हा.
काही डोकं येते, पाहुणे येतील तयारी लाग.
हम्म. ए बरं बरं झालं, नका लावू डोकं, बघू येऊन द्या पाहुणे, येऊन द्या.
हा त्याला काय करतील, पोहे बिये करतील ना?
हा करते.
बरं मग मी जातो, मग रस्त्यावर थांबतो, पाहुणे येऊ राहिले.
हा हा हा.
हा
काय चाललंय तुमचं सकाळी सकाळी भांडण?
ए तयारी कर बरं का.
काय झालं?
अरे तुला पाहिलं पाहुणे येऊ राहिले.
मला
हा
हा
हा का मामा देऊ राहिले काय?
मामा नाही.
काय नाव काय डोकं पडलं ना?
मामा नाव का ना कडू?
नाही काढायचं.
हा त्यांच्या त्यांना आहे ना त्यांचं मूळ व्याध उठत आहे मामाचं नाव काढल्यावर.
मग म्हणजे पाहुणे कोणते येऊ राहिले नेमकं?
मी पाहिलेलं स- पाहुणे येऊ राहिले.
हे बघा, मी तुम्हाला आधी पण सांगितलेलं आहे आणि आता पण सांगतो, करीन तर मामाचीच पोरगी करीन.
मामाची पोर मी करून जाणार नाही.
हे बघा, आमचं प्रेम आहे, तुम्हाला सांगतो,
प्रेम बीम काहीच नाही. तुला एकच सांगितलं, तुला बापाच्या शब्दाच्या पुढे जायचंय का?
माझं प्रेम आहे, मी तिला पळून घेऊन जाईन मग.
पोरगा तू मावाला आहे ना?
पण मला हे बघा, मला लग्न करायचंय, तुम्हाला नाही करायचं.
बाप मी बाप मी तवाला. हे बघ, मी जर ठरवलं ना तर मग हे सुद्धा होऊन जाणार नाही.
हा, आणि नका आहे ना मी.
हा
मग काय पोरग तसं ठेवायचंय वय?
हा,
मग तसं राहायला चालेल.
तसं राहिले चालन.
हा
कारण हे बघा, मी जर लग्न नाही केलं ना त्या म- मामाच्या पोरी सोबत, ती पोरगी जीव देईन.
देऊ दे, स्वतःकडे पडणार आपल्याला.
हा तुम्हाला काय सुताक पाडायचं?
हम्म.
हा सुताक नाही पाडणार.
अम, हे बघा, म, मला नाही करायचंय लग्न.
हे बघ पाहुणे फोन.
त्याला फोन करून सांगा येऊ नका म्हणून.
नाही नाही पाहुणे रस्त्यावर आले, त्यांना रस्ता घर माहिती नाही, मी रस्त्यावर उभं राहतो.
बर बर बर, येऊन दे येऊन दे येऊन दे येऊन दे येऊन दे येऊन दे.
आओ, मला नाही करायचं लग्न.
मी काय म्हणते, येऊन दे तू पाहुणे.
येऊ दे म्हणजे. हे बघ आई, तुझं पण म्हणणं आहे ना तुझ्या भावाच्याच भावाचीच पोरगी करायची.
हा, आपल्याला माझ्या भावाचीच पोर करायची.
हा, मग हे जर सोयरीक आली आणि हे जर लग्न जमलं मग काय करायचं?
अरे ते जमल तेव्हा लग्न करशील ना तू.
कस काय?
हा, तू पाय ना आता माझ्या.
आता हे एवढे शान आहेत का हे? हा, हे जर जमवून टाकलं मग काय करायचं? हे लगेच बोलायला बसले, हुंडा एवढा हुंडा तेवढा, मग काय करायचं? तारीख पण काढायला बसले आजच.
हा, एवढे शाणे वय ते लगे हुंडा घ्यायला आणि तारीख काढायला. हा
हे बघ, मला काय लग्न करायचं नाही बरं का. मला आहे ना मामाची पोरगी आवडत, तुला माहिती आहे.
आता मी तुला काय सांगू राहिले, तुला मराठीत बोललेलं कळतं का?
काय
मामाचीच पोर करायची आपल्याला.
पण मग अं, हे कसं काय करायचं?
तुम्ही करते ना सगळं काही, तू कशाला काळजी करतो? इकडे तो कानात सांगते मी गंमत, कळलं का?
हम्म हा. जमन का असं केल्यावर?
सारा जमत आहे केल्यावर.
बरं बरं, तसंच करू.
हा,
हा, हे पण म्हंटले पाहिजे आयला हे आपल्या पुढचे निघाले. हा हा हा.
आपण हायच त्यांच्या पुढचे, त्यांना काय रान आणायचं ते हाणून दे.
माझ्या बापाने असा विचार केला पाहिजे, ते म्हणन मी याचा बाप आहे का ह्यो मा बाप आहे.
असं जरा हा.
<laughs> जमतंय, चल.
ते म्हणतात ना, बाप द काय बाप एक नंबरी तो बेटा दस नंबरी.
हा चल बरं, तयारी करू ना.
हा चल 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 चल.
मी काय म्हणतो बाई, तुला चांगला शिकलेला सावला नवरदेव भेटला, कामधंद्याचा असला ना का माझ्या डोक्यावर बोजा खाली.
हो, पण चांगला असेल ना बाबा पोरगा?
हा पोरग आता.
या या राम राम पाहुणे.
राम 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 राम.
राम राम.
या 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 बसा आमच्या बोकांडी.
हा.
ए अगं नीट बोला पाहुणे जरा.
बाईचं बोकाट करले मोठे काय?
काय?
ते काय तुम्ही तिच्या मनावर नका घेऊ.
हम्म?
त्या बाय आमच्या बाईच्या आहे ना बोलणं मनावर नका घेऊ, बस ना.
को- बसू का इथं?
हा बस बस.
बसा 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 बसा.
काय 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 काय, ती अशीच बोलत राहते.
हा का?
हा, मी अशीच बोलत राहते.
तिला आहे ना चालू आहे ना.
<laughs> मेंटलच्या दवाखान्यात बाई जमा करत होती काय?
अ?
हा, मी काय येडी बिडी आहे काय? हा
तिला आहे ना गोळ्या चालू आहे, पण तिने आज गोळ्या घेतल्या ना
काय जा काय जा गोळ्या?
हा
डोक्यासारखे.
हा, येडी बिडी होय मी दगड बिगड मारते काय? काय रे काळ्या,
अरे गप्प आहे.
हा काय?
हा हो, शिस्त आहे का बोलायची?
अरे तिला गोळ्या संपले पाहुणे, गॅस सहन करू माया करताना.
अच्छा.
तिचं काय आहे, तिला वाटतं तिला करायची होती भावाची पोर.
बरं
मी नाही म्हणलो डायरेक्ट
जे आहे ते बोला ना, लय पुढचं रान नका हाणू.
गप्पाच. हा म्हणलं नाही मी करेल तर मग दुसऱ्याचा संबंध करेल.
ओ काय पोराची काही चौकशी बिकशी करायची असेल तर करा पटापटा, आवरा.
बरं, मी काय म्हणतो ते जाऊन दे आता.
हा बोला ना बोला.
आता बायका काय लक्ष देते नाही आम्ही सध्या.
हा बाईक नका लक्ष देऊ.
हा पोरगा काय करतो?
पोरग काय करता?
पोरगा चांगला आहे.
<laughs>
आंघोळ करतो, आंघोळ रोज.
हा
अय थांब, मी सांगते ना पोरगा काय करतो. पोरगा दारू पित, गुटखे खात, सिगारेट खात, तंबाखू पित, नाही खातो, पण आहे ना आमच्या समोर सुपारीच्या खांडाचं बी व्यसन करत नाही.
काय?
तुझ्या नाकात दोन पाय.
आ?
हा
ए, असे काय बोलायला लागले? खरंच गोळ्या संपल्या का ह्यांच्या?
हो मै कुठं ठेवली दारूची बाटली?
काय
तुम्हाला म्हटलं होतं ना माझ्या दारूच्या बाटलीला हात नाही लावायचा, मला सकाळी सकाळी लागती म्हणून. हा
बर झालं का? परत काही विचारायचं का पोराचं?
बरं याच्या आधी कुणी पाहुणे आलते का? आम्ही चालू पहिल्यांदा. बरं
नाही नाही, पोराचं अजून काही विचारायचंय का?
म्हणून तरच मेंटल वाणी.
कमी आहे बा माझं पोरगा असं मेहनती आहे, तुम्हाला काय सांगू. दोन लाख रुपये कर्ज करून ठेवलं होतं, गावात चोऱ्या माऱ्या करून सारं मी डिपटून टाकलं, फेडून टाकलं बघा, एवढं मेहनती.
हा का?
हा
बाबा मला एवढं मेहनती पोरग नको होतं.
नको, याच्यापेक्षा बी लय मेहनती आहे. आता तुला काय काय सांगू,
काय करत
काय करता?
अहो तुम्हाला काय सांगू, माझ्या आतापर्यंत ना आठ लपडे झाले, आठ.
हा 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 दोन नाही
आणि दोन पोरी ना प्रेग्नंट राहिल्या माझ्याकडून. दोनच दोनच.
दोन.
ती ती लग्न झालेली होती.
हा
आणि ते काय झालं, लग्न झालेली होती त्यामुळे ते धकलं, तिच्या नवऱ्याला वाटलं माझंच आहे.
हा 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 ते कळलंच नाही.
शिक्षण बिक्षण नवरदेवाचं
कोणाचं? माझं M F I S,
हा
म्हणजे
म्हणजे matric fail in all subject.
ऐकलं होतं कधी?
हा हा सगळे विषय गेलेत माझे.
म्हणजे सगळे विषय फेल आहे त्याच्या असं.
आणि हे कोणते शिक्षण आहे काय ही
डिग्री डिग्री
हे आमचं, हे आमची डिग्री, आमची डिग्री.
डिग्री?
बरं मी काय म्हणतो,
हा
बरं हा
जमीन जागा
किती हो सांगा ना.
पाच चक्कर
पाच एकर आहे.
पाच एकर आहे.
काय काय माल घ्या त्याच्यात?
हा
माल काय काय काढतं?
येच काढी काय?
कांगरे असे कुसळ आहेत.
मी काय म्हणते, तुमच्या पोरीला शेतीतलं काम येतं का?
नाही नाही शेतीत नाही पाहिजे देणार.
मग कशाला झक मारायला शेती विचारू राहिले का?
ए बाई जरा तोंड तू तोंड आवर.
ए, अरे तुला पोराचा संबंध होऊ द्यायचा का तुला? होऊन द्यायचा का नाही? हा.
बरं किती लपडे झाले आतापर्यंत तुझे म्हणजे बॉयफ्रेंड?
हा माझे या लग्नात कोण असं विचारतं?
हा
आपण बघतोय एकमेकाला, असं कोण विचारतं?
नाही नाही आपला आहे ना डायरेक्ट रोखटोक असतं हाय की नाही, डबल नको प्रॉब्लेम. लग्न व्हायचं.
म्हणजे लपडेबाज नवरदेव हो, नवरदेव लपडेबाज.
कोण?
हा
हा मी लपडे बाजायचे
बाबा असं कसं स्थळ आहे हे?
गावातले प्रसिद्ध आहे तो,
लई लई.
त्याचे वडील
अख्ख्या तालुक्यात प्रसिद्ध आहे,
नाही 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 तो मुलगाच लपडेबाज आहे का वडील आहे?
वडील महाराष्ट्रात प्रसिद्ध आहे,
अयो
आणि आई
आई भारतात प्रसिद्ध आहे.
अयो
लपडेबाज.
हा
तुम्हाला सांगू का, <laughs> कालच आली ती जेलमधून, त्याला आत टाकलं होतं.
हा हा
काय झालं, ती गावात एक बाई आहे बरं का, ठकी.
हा ठकी
अरे गप्पा असतो का आता?
हा काय झालं, तिचा डायरेक्ट आहे ना असा पदरच वाढला हिने. हा असं आणलं पोलिसांनी, <laughs> जेलमधून काल सुटून आले ते.
ब- बाबा हे
पाहुणे आता मोरचं काय बोलू का नको आम्ही काय?
हम्म.
बोला ना, बोला ना.
नाही
बोला बोला.
अहो बाबा कुठं काय बोलताय?
मोरचा.
हे कसं आहे बघ, हे सगळ्यांचे सगळे पागल दिसतायत मला, डोक्यावर पडलेली.
ए पागल तुझा शील, डोक्यावर पडलेली तुझा शील.
काय झालंय? तिच्या गोळ्या संपले बाई, तिच्या नका नादी लागू.
बरं मी काय होतो, हो हो उंडे बिंड्याचं काय काय ठरवलं?
हुंडा किती घ्यायचा?
हुंडा बिंडा काहीच नका देऊ आम्हाला, फक्त पोरगी द्या.
जमलं.
नाही तुम्हालाही बी ना आम्ही पैसे रोख नाही चेक दिले असते.
हा.
नाही नाही आम्हाला हुंडा लागतो आणि चेक नाही, आम्हाला रोखच लागतात.
नाही नाही काही नाही
हा
रोख रोख.
तुला कुठं खर्चायची?
तुम्हाला काय करायचंय? तुम्ही गप्प बसा. तुम्हाला कुठं खर्चायचे?
नाही चेक नाही देऊ आम्ही माणसाने तेवढी.
फोन आलाय, थांबा एक मिनिट.
थांबा.
हा बोल ना पिल्लू.
पिल्लू.
कुत्र्याचं असेल.
हा
कुत्र्याचं नाही, माझच पिल्लू आहे माझ.
माणसाचं आहे, माणसाचं.
पिल्लू
उठला पोरग?
पोरगा.
बर बर, एक काम कर, त्याला झोपी लाव सध्याला बर का, थोड्या वेळ दवाखान्यात घेऊन जाऊ त्याला.
हा हा
हा अग त्याला दूध बीत पाहिजे त्याला.
हा
हा आलोच मी, आलोच.
हा.
ब- तुम्हाला पोरगा?
हा पहिल्या बायकोला
हा
जुळे जुळे जुळे.
मग आता कशाला बघायला लागले?
हा, करायचं असंच, मला नाही करायचं.
असंच करायचं.
मा बाप म्हणला का तुला पोरगी बघायला येऊ राहिली, म्हणलं मग बघू.
हा म्हणून करायचं.
काय दहा बायका करायच्यात का काय तुम्हाला?
हे यांच्या यांच्या यांना करायचं.
म्हणजे पोरगे कोला तुला पाहिजे तुझ्या वडिलाला पाहिजे?
हा
वडिलाला का तू?
कोणाला बघायची हो?
पोराला.
मला मला
अच्छा अजून ह्यां
मला आहे ना हे काय मावाली.
बाबा ह्यांचंच फिक्स नाही वाटतं अजून काय. मला तर हे खरंच पागल दिसायला लागलेत हाय ना?
हा आम्ही पागलच आहे, पागलच आहे आम्ही. पागल. रोज दगड मारतो आम्ही, दगड दगड मारतो रोज.
बरं बरं का हो तुम्हाला आसपास काय भाव बंद का असेच आहे सगळं तुमचं असं या मापच गाव आहे.
सगळे सगळं खानदान, सगळं खानदान येड आहे आमचं, सारं खानदान येड आहे आमचं. हा आम्हाला आहे ना ते वरदान आहे येड्याचं, वरदानच भेटलेलं आहे आम्हाला.
हा का?
या काही तेवढं मोठं ढीक म्हणून मांडून ठेवला, दगडच मारतो आम्ही नुसतं.
अहो हे पायाला गुदगुल्या करताय,
ए बाबा ए
नाही चिमटे घेतो ते चिमटे. हा तिकडं बाजूला सारखा तो, नाही तर ते का
असं कोण हात लावत?
पाहुणे तुम्ही कधी माझं जायला का नाही आजपर्यंत असे कधी बाबा सूट काही
कुठे बी चिमटा घेतोय तो. माणसात आम्ही माणसात
नाही यायला कोणी घेऊन देत नाही, फक्त
नाही का?
जातच नसतोय, फक्त आम्ही येड्या लोकात जातो, येड्यात येड्यात.
मलाच बोलू दे.
अंगावर कपडे
हा.
अंगावर कपडे ठेवते हे तरी बरं आहे.
हा एवढं बरं आहे.
नाही ते
काढू का?
नाही तर आका फसणार.
काढ हे बघ, काढी तुम्ही लगेच.
अरे बघ करते
काढ लवकर काढ, तो बापाचे बी काढ, तो बापाचे बी काढ.
बा- बाय काय बाय काय काय
हा हा आणि ऐका ना, ते ना जवळ बसले लोकांना कुठे बी चिमटी घेतो, कुठे बी पाहत नाही, कुठे बी.
होय वर काय, वर काय बा, वर काय, वर होय.
आलो इकडे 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 इकडे.
काय?
आबाळ आबाळ आबाळ.
अरे आलं,
ए बावटे
अरे आलं, आ गेलं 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 गेलं
पाहुणे
आबळ गेलं.
बा
गेलं ते येताना जात.
ओ पाहुणे
हा?
हा
आमचा ऍड्रेस तुम्हाला कुणी दिलता?
ते एका येडा बाबा नाही का रस्त्यात गावात फिरतो.
जाग्या नाही का जाग्या तो बुट्टा आपला त्याला देतो.
हा
तू कुठं लय मोठा आहे?
हा
लोकाला बुट्ट म्हणतो.
ये बी बुट्टाचे.
<laughs>
गपची बसता तुम्ही. हा
बरं का हो, जेवण
बरं ऐका, हे बघा
अय, अय, हाताची घडी तोंडावर बोट.
खावणं करतं काही?
मम्मी, तुला कळत काही? माझं लग्न आहे ना इथं, माझं लग्न होऊन द्यायचं नाही तुला. हा शांत बस. विचारा तुम्ही पोरीला काही प्रश्न विचारायचे का?
काय म्हणता
नाही विचारा ना, विचारा ना.
विचारा तुम्ही काय म्हणतो ते.
नाही आम्हाला घरदार तर लय पटले,
पटलं ना
हा
समजही चांगला पटलाय. मग आम्हाला आम्ही तुम्हाला फोन करून सांगितलं तर आमचा नंबर कोण दिला तुम्हाला?
पण
त्या काय घ्या ना
नाही का ना
काय झालं याला? काय झालं?
ते कमरा कळ लागलं असेल त्याचं.
ते गॅप आहे मणक्यात माझ्या.
हम्म, लय पोर काढले ना.
हा नाही, दोनच दोनच.
दोनच.
अं, अहो बाबा असल्यांच्या घरात देत का मला?
बाई तो किती वखत झालं लग्न?
आ
हा किती वेळ झालं?
किती वेळ झालं म्हणजे
पहिलीच वेळेस आहे.
पहिलेच आहे
हा.
हा म्हणून हिला काय कळतच नाही.
तुम्ही ना बघा पाहुणे, तुम्ही एखाद्या कंपनीला ॲड्रेस करून आहे ना, तुम्ही मोजड कुठायचं मशीन आहे ना तुमच्या घरी?
बोलता येत नाही का या मुक?
काय कुठायचं?
हे जरा बोबडा आहे का? बोबडा आहे का जरा?
नाही नाही, तुमचा तुमचा मोजा कुठायचं मशीन आहे ना,
माझा कुठायच म्हणजे
का बरं?
म्हणजे तुम्ही रिपेल वाचन असं बॉल व्यवस्थित बटन दाबलं का नाही मुस्काट जोडून दे मशीन.
हा बरोबर बरोबर बरोबर. तुमच्या घरी एक पाठवून देतो आम्ही, तुमच्या घरी एक पाठवून देतो.
तोंड जोडायचं मशीन.
नाही आमच्या घरी काय करत नाही.
बरं बाबा हे विचारा ना पोराला भविष्यात काय करायचंय?
तुला भविष्यात क- काय करायचं?
आता भविष्याचं कोणी पाहिलंय? माणूस आज येतो उद्या मरू शकतोय. हा आहे की नाही?
नाही भविष्यात त्याला आहे ना एक डझन पोरं पैदा करायचे.
काय?
एक डझन म्हणजे बारा केळ्याची फणी.
बापरे.
हा
काय काय?
त्याच अपेक्षा आहे माझ्या पोरीकडून.
हा हा
तू पोरं का ना आधी सांभाळा.
हा त्याच अपेक्षा आहे.
हा आजी सांभाळणार. हा हे आजोबा बी आहे ना बसलेले.
नाही मी नाही सांभाळ, मी नाही सांभाळणार.
नाही
तुम्ही तुम्ही एक काम करा, पोऱ्या तयारी करी तुम्ही तयारी करा, म्हणजे मग कसे हिचे पोरीचे सहा आणि तुमचे सहा म्हणजे असे बारा होतील.
बरं पोराला काय काय काम येतं?
मला वय लय काम येतात मला.
हा.
पोरी पटतो मी, दारू पितो, लोकाचा मार खातो, सगळे काम.
हा हा चोरी चोरी करते ती, डाका टाकते तो, अं, परत
हा
खिसे कापितो, खिसे कापितो,
अं, ते भाईगिरी भाईगिरी अं, खिशे कापतो. हा हा
हा म्हणजे टेलरचं पण काम करतो ना मी.
हा
मी असे रिकामी काम नाही विचारली, घरातले काम काय येतात?
नाही नाही हे घरातले हे हे- हा
घरातले काम होय. टिव्या नाही नाही गोडे गोदड्या फाडितो,
गोदाडी ठेवतो.
हा
हा
टिव्या फोडितो,
फोडितो. हा कपाटाच्या काचा फोडितो.
काही करतो मी. लय काम येत आपल्याला इथे.
हा
अ, ब- ब- जेवण बिवण बनवायला येतं का?
नाही
खायला येतं ना.
खाता येतं, खाता.
बा- बाबा
तो हॉटेलमध्ये उरलं फेकलं का मग ते खातात असं.
ते दिसतच आहे मला.
हा ते खातो.
होय
ते ते बी खातो आम्ही, ते बी खातो आम्ही.
थोडं चेक केलं का दोघांचे डोके?
कोणाचे
ह्या दोघांचे.
आहे डॉक्टरच गेलाय फिरायला म्हणून जरा. हा फिरायला गेला डॉक्टर फिरायला.
का हो पाहुणे, तुमचं डोकं म्हणजे एक लोखंड आहे,
हा लोकांना आवटे
गंजलेलं आहे, गंजलेले लोखंड.
ते लोखंड आहे म्हणून टिकलं नाही तर कधी फुटून गेलं असतं.
बघ. अहो आता या दोघांच्या याच्यामध्ये मीच कस काय व्यवस्थित राहिलं काय माहिती.
अहो पोरीला बघायला आल्यावर फोन ठेवायचा असतो.
नाही नाही ते ना बायकोचा मेसेज आला मला.
अरे पोरी का पाय ना.
बायकोच का?
मग मग तुम्हाला एवढ्या बायका आहे तर मग कसे एक-
हा अजून जवळून जाऊन पाहतो, आज जवळून जाय.
अरे मोका घेतो का काय करतो तिचा?
हा आता मग पुरीला पाय म्हणलं कसं पाहायचं त्याला ना, जवळ जाऊन पाय दिसत आहे, लांबून दिसत नाही.
हा लांबून नाही, गॉगल गॉगल आहे मला, गॉगल.
जवळ गेल्यावर दिसत आहे त्याला.
बरं
ते हुंडा लावा.
ए अगं गप राहते का आता तू?
तुम्ही का बसा.
मी काय म्हणतो बाई, आपण त्याला फोनवर सांगू आता.
हा
आपण आम्ही आम्ही आता आम्ही आता घे- घेतो काढता बाई.
नाही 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 नाही
नाही नाही ऐका ना, लगेच लगेच सांगा आम्हाला, लगेच सांगा,
नाही, लगेच सांगा, लगेच सांगा, आम्हाला टाइम नाहीये.
अहो बाबा नको हे लग्न,
टाइम नाही.
नाही नाही,
बावट लोक दिसतायत मला.
नाही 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 म्हणजे हा
मला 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 लय आवडली तू.
मला नाही आवडलं तू.
नाही नाही एक येडा आमच्या जास्त होऊन जाईल म्हणजे.
ए तुमच्या येड्यांमध्ये ना मी खरंच येडी होऊन जाईल.
हा मग आम्हाला येडच लागतात, येडच लागतात आम्हाला.
तुमची तुमच्या डोक्यात मेंदू नाहीये.
हा
नाही आमच्या डोक्यातले मेंदू तुझ्या डोक्यात गेलेला आहे.
गुडघे ते मा मेंदू गुडघ्यात.
हा
गुडघ्यात.
हा
हा याचा गुडघ्यात आहे, बायांच्या गुडघ्यात असतो पण याचा गुडघ्यात आहे. हा या बाई का हा अशा. आणि ते तर जाऊन दे, रात्री ना रात्री
अरे तेच मस्त.
डान्स करतो
मुंग्या आल्या पाहायला, मुंग्या.
नाही नाही ऐका ना, आणि रात्री गोधडी येते ना, गोधडीत अशा लाता मारतो, अशा लाता मारतो ना, आणि रात्रभर ओरडते नुसतं ढोरावानी. अबे अशा हा ह्या पाय अशा
ए, अरे काय व्हायला लागले याला? अहो
कुकू चिकू
उलट्यावर तांगड्या करतो ते.
तो ना माकडोडे शिकवतो माकडोड्या.
हा हा असं करतो ते.
कुकू चिकू कुकू चिकू.
हा बाई
बरं येऊ का पाहुणे?
बर मला आवडली तुम्हाला एकदम.
पाहुणे
मला नाही आवडली तुम्ही.
ए मला बी आवडली, मला बी
लग्न
मला
आवडली.
करायचं, लग्न करायचं मला.
मला नाही करायचंय.
ए नाही करायचं करायचं, हात धर, हात धर.
मला नाही करायचं
मला
नाही नाही
तुमच्या,
बी करायचंय, मला बी करायचंय.
हात बीत नका धरू.
मला तुमच्या येड्याच्या जत्रेत सामील नाही
आम्ही ना पाहून
हा
व्हायचंय.
आम्ही पाहून घेतो बामणाकडून.
नाही नाही, लग्न करायचंय मला
मला नाही
नाही करायचं
आजच.
व्हायचं.
करायचं.
हो मला लग्न करायचं, सांगायला
आ सांगा ना, सांगा ना. आ थांबा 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 थांबा, जाऊ नका.
ए बाई चल, येड्यावानी नको करू.
मला लग्न करायचंय, लग्न.
आ थांबा थांबा थांबा, जाऊ नका जाऊ नका जाऊ नका जाऊ नका.
अरे पळ, अरे पळ, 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 पळ.
आईला भारी पोरगी होती आईला.
हा ना यार,
हा मोडायलाच पाहिजे लग्न आहे की नाही? हो मोडलं ना राव लग्न.
तुम्ही जर असे करणार होते मला काय माहिती.
म्हणजे आम्ही काय केलं?
एव कारण तुमच्या गोळ्यात संपले होते, मला लवकर सांगायचं ना.
आम्ही काहीच नाही, आम्ही काहीच नाही
हा हा का?
नाही नाही, काय झालं काय माहित राव, मला अचानक कसं झालं
केलं.
हा का?
असं येड लागल्यासारखं.
हम्म.
हे ते लोक काय येडबीड होते का, त्यांना बघून आम्हाला असं कसं तरी येड्यावानीच झालं बाया.
ते येडे होते का?
तेच येडे होते मग काय,
मला
तुम्ही शहाणे होते ना?
आम्ही किती शहाणे.
मला तसंच वाटलं बरं का, येड्यासारखे येडेच होते.
हम्म. तो असा उड्या मारितो, ही कोण बोलती, अरे काय चाललंय काय?
हा हा मग
काय चाललं म्हणजे कोणाचं?
तो आता लग्न होणार नाही, एकदा ठेव.
कोण म्हणलं, कोण म्हणलं?
तो मी सांगतो ना.
मा मामाची लेक जिंदाबाद.
हा मी काय असंच काय संडे हिंडणार आहे का गावात?
बरं बघ कसं करते.
आ
समजा मी जे पाहुणे आणले ते तुम्ही नाकारलं ना,
हा
आ.
तू कसं लग्न करतो पाय, तुला असाच खैस ठेवेल खैस.
स्वतःच्या पोराला.
तुमच्या पोटी जन्म घेऊन चुकत केली म्या,
हा
हम्म.
आहे की नाही? आज पहिला बाप बघितलाय मी, तो म्हणतो तू असंच फिरशील, लग्न नाही होणार.
तू उलट हम्म. तू नसतं झाला ते परवडलं असतं मला.
अरे बाप नाही खाईस या खाईस.
हा
मग कशाला चूक करायची मग?
तुझ्या लय आवडत होता ना झाला तेव्हा.
हा
हम्म
हा लय मुख्य घ्यायची
हा मग
हे बघा मी करीन तर ना मामाच्या पोरी संग लग्न करीन, म्हणून आम्ही नाटक केलं.
इकून तिकून मागून पुढून कर. हा ना
हा तुम्ही ना असे किती स्थळ आणा, आम्ही असं जाणवणे करणार.
आता मी आता तुम्ही जसं केलं तसं मी करतो आता, येऊ दे.
काय करता तुम्ही? तुमचं थोडंच लग्न करायचंय, तुम्ही काही केलं तर
पण बाप आहे रे मी.
बाप आहे तुम्हाला कोणून ठेवू, नाही तर बाहेरच आम्ही सोयरीक जमू.
हा?
हा.
तुम्हाला वाटलं मी लय हुशार. हा, तुमचे भांडणं झाले.
ते म्हणतात ना माकड म्हणता माझीच जाऊन दे आता.
लाल लाल.
हा.
तुम्हाला काय वाटलं है की नाही मी लग्न जमून देईन याच? तुमचे भांडणं झाले. हा, मेवण्याचे तुमचे.
हा ना. माझा भाऊ एवढा चांगला बिचारा, हा हे खळगुट वाहण्याचं आणि माझ्या भावाला भांडणं करतो म्हणता असं आहे तसं आहे.
मग
मामाची लेख तर आपल्याला करायचीच देटाळी.
मग भांडणं भांडणं कशाला करावं? कधी फोन करताय आणि टाक बरं शंभर रुपये नाईन्टीला.
हा, भिकारी वाणी.
दरवेळेस पैसे मागितल्यावर कस काय देईन बरं मामा?
कधी मागितले मी त्याच्यात पैसे?
मग भांडणं कशामुळे झाले?
ए?
हा.
नाही दिले का घोडे लावायचे?
हा, तोंड कसं आहे, तोंड कसं आहे?
हा,
बाण
एकदा दोनदा दिले, हे रोजच मागायला लागले शंभर रुपये दे, शंभर रुपये दे, म्हणून यांचे भांडणं झाले आणि तो राग आमच्यावर काढते.
हा, आमच्यावर काढायचा.
हा,
बांधणं का वरून जाते?
हे बरं, मी काय म्हणते,
कशावरून?
तुम्ही मम्मी देत नव्हती मला.
हा,
तुम्ही मम्मी देत नव्हती मला चहा पाणी.
काय देत नव्हती? मग तसं बोला ना मग.
आणि मग
मग मी चहा पाणी देत नव्हती, माझ्या भावाचा काय संबंध आला?
मग तो बा तो भावाला फोन करून सांगितलं ना, ही का देत नाही मला.
हा, मग माझा
आता हे बघा, इथून पुढे सोयरीक आणू नका, तुम्हाला सांगतो. हे असंच करू.
हा
पुढच्या वेळेस जर सोयरीक आली ना तर दगडच आणू खरं खरं आता. हा, येव येड लागलं आणि तेव येड लागलं आम्हाला.
हा अहो
तुम्ही अगोदर हॉस्पिटलला जाऊन या ना एकदा.
कोण तुम्ही जा.
तुम्ही.
तुम्हालाच नेऊन टाकू तिथं आम्ही आता.
हा, हॉस्पिटलला जा.
हा, येड्याचा बाजार.
उठा.
वा घरात चला, घ्या जेवण करून गिळा एकदाच.